नमस्कार मंडळी, मी श्रीजा आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आरोग्य मार्ग या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलवर. आजपासून मी एक ठरवले आहे, स्वतःचं आणि माझ्या कुटुंबाचं आरोग्य सुधारायचं, पण ते गोळ्या औषधांनी नाही बरं का, तर घरगुती आणि नैसर्गिक उपायांनी. आणि ही माहिती फक्त माझ्यापुरता न ठेवता तुम्हा सगळ्यांपर्यंत पोचवायचं ठरवलंय. इथे तुम्हाला मिळेल घरगुती उपाय, आयुर्वेदिक व नैसर्गिक माहिती, महिलांचे आरोग्य, वजन कमी करण्याचे उपाय आणि रोजच्या आयुष्यात उपयोगी टिप्स. जर तुम्ही नैसर्गिक पद्धतीने स्वतःचं आरोग्य जपायचं ठरवलं असेल तर हा चॅनल तुमच्यासाठीच आहे आणि मीही तुमच्याबरोबरच स्वतःच्या आरोग्य सुधारण्यासाठीही सुरुवात करत आहे. कमेंटमध्ये तुमचं मत नक्की सांगा. चॅनलला Subscribe करा आणि व्हिडिओला लाईक द्या. पुढील व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत हळदीचे चमत्कारी फायदे आणि त्याचा योग्य उपयोग. भेटूया लवकर. धन्यवाद.